काय चालू केलंय आज?
काय नाही.
काय नाही मग काय हलवत बसली?
ए बयानो, इथं बघा की माग काय हलवती. पाट काढाय तुमचं दिसना नाही दिसना ही काय दिसलं का?
कसा चुलीला ढाणक्या जाळ लावलाय आणि नुसतं धोरच दिसतोय, काय दिसत नाही राव. ओ
पण आज लाडानं कौशी म्हणला, काय भानगड आहे?
आज काय झालंय बरं का, खरं सांगायचं म्हणजे मी उठलोय उशिरा. इकलीनं सगळं केलंय बा, अंगान झाडलं, शानघान, आठ नऊ गुराचं सगळं इकलीनं आज केलंय, देवपूजा पिजा सगळं तिची तिनं.
म्हणून कौशी काय
आणि सगळं झाल्यावर मला उठवलंय.
म्हणून म्हणताय वय कौशी.
लाडाला आल्यावर म्हणायचं एक कौशे, आणि काय लयच राग आला म्हणा एक कावळे या म्हणायचं मग.
होय होय, कावळ्या म्हणताय, दांड घेऊन लागेल माग कावळ्या म्हणताय.
हा तर आज आपल्यात स्पेशल बेत कशात चालू आहे मित्रांनो, वळखा बर.
सांगा बर, सांगा बर, सांगा बर कशाचं चालू आहे
आता काय सांगा तुम्हाला म्हणायचं मोरा आम्हीच तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही काय सांगायचं.
आज? आपल्या प्युअर म्हशीच्या दुधाचा खवा करा खवा करायचा आहे का नाही?
प्युअर म्हशीच्या दुधाचा आज दूध आणलं, कारण पोरं म्हणली गुलाबजामुन बनवा.
फोन करून सांगितलंय गुलाबजामुन बनव मम्मी, बाबाला घेऊन येतोच म्हणून सांगितलं. सांगितलं का होतंय का लगेच सांगा. आता ह्याला दोन अडीच तास लागते ते आठवायला. तिथनं खवा चांगला मळायचा, तिथनं एक जीव केल्यानंतर ना त्यात काय टाकायचा, गारा टाकायचा असो.
घरच्या दुधाला काय जर केलं तर सर नाही बा. एकाच दूध आणलंय, ते दूध आहे का पाणी आहे मलाच काही कळत नाही.
फकडीन करती म्हणून शिना सुचतंय बोलायला. व इथं करती ना मी म्हणून सुचतंय बोलायला.
काय काम करती ते सांग,
खावा मी खावा बनवती.
असं सांग की फकडीन करती फकडीन करती करती काय नेमकं तू?
हा काय खवाचं पेड बनवती, गुलाबजामुन बनवती, तुम्हाला खाया चांगलं चुंगलं.
आणि टेस्ट यायला अजून आपल्या कडेपत्त्याखाली योगा करायला चालू आहे, ध्यान होईल तसा एक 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 पडतोय ती न टाकता.
आ आव पानगळ चालू झाली कडीपत्त्याची. ही सावली हाय म्हणून शिना काय वाटत नाही, सावलीला बसून शिना चुली स्वयंपाक म्हणा ही करा येतंय. उन्हातानाचं करायचं म्हणल्यावर किती जीव घायला येतंय आपल्याला. एक तर आडोसा नाही स्वयंपाकाला, ह्या झाडाच
बर तू आधी असं कर, रडून घेन मग बोल.
रडायला काय दूर लागतंय म्हणून रडा येतंय.
मला वाटलं तुला कुणी मारलं फिरले काय, तो रडायला चालू केलंय.
मला कशाला कोण मारतंय, मी कुणाला काय केलंय मला मारायला? आपण कुणाच्या दोषात आहे?
तर आपल्यात चालू आहे बघा आज मस्तपैकी गुलाबजामुनचा बेत. पूर्ण रेसिपी काय तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण अजून एवढंच घरात दूध आहे. हे सगळं जर दोन टप्प्यात आठवायचं म्हणलं तर तीन एक तास जातील.
तीन चार तास जाते.
आता तीन चार तास बाय माणूस ते रडतच बसणार आहे बा, कसं करायचं?
अहो वार फिरलाय की धूर उतय गोठमाळतय, नेमकं डोळ्यात जातय. ह्यांना काय बोलायला आय तर कुणाला पण येईल गोळी टू उचलून तोंडात टाकायला. आ
आपण सगळं मोरचं प्रोसिजर करणार फकडेच आहे मी.
फकड्याला पाक येतोय वा म्हणून फकड्याला एवढ्या हाणतोय. या फकड्याला पाक येतोय, मेन फकड्याला येतोय ना.
हा
मला ती पाकातलं जुळत नाही. मी गोळ्या तळीन मळीन ती मला जमतय, पण ती पाकातलं आपल्याला जमत नाही म्हणून फकड्या उड्या हाणतोय.
मग काय जर केलं तर फकड्याकडे जेवं लागणार आहे.
मग काय आता तेवढं करावं लागेल की तुम्हाला, का नाही करायचं?
हा अजिबात नाही.
नाही तर राहून द्या, मी माझी मी करीन पाक. काय ह्यांच्या मागे लागायचं?
कर तुला कसला करायचं असलं.
ह्यांच्या काय नाकात मोती वावलाय मी.
आ
अजिबात तुला पाक करून देणार नाही, काय करू लागणार नाही.
नका करू, माझी मी करते आई तर केलेला खाचल का नाही?
कशी एकली करते मला बघायचं आहे. नाही खायचं तुझं केलेलं, तू दूध आणून दिलेलं माझं पैसे तेवढे दे, बाद झालं.
देते पैसे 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 काय करताय? पैसेच पैसे देते, दिलं पडत नाही पैशाला.
फॅक्टरी टाकली का?
ही काय झाडच आहे आपलं पैशाचं. गदा गदा हलवती पालच पाल पडते, घ्या उचलून.
पोतभर पैसे बाजारात काय नेलं तरी मला रुपया कोण द्यायचं नाही ते तुझ्या पैसे. तर जाऊ द्या मित्रांनो, झालं आपलं बघा.
असं द्या बस.
आता या दुधाला किती पोळायला लागलंय बघा बरं का.
गदा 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 लागलंय उकळायला.
गदा गदा उकळी यायला लागली, वरून साय कशी पवायला लागली बघा की. आणि आता आपलं होणार रेडी असं आटत आटत घट्ट मोठ होणार बघा.
आणि परत प्याला आणि चमचा घेणार बघा, साखरेचा डबा कुठं हाय हुडकणार बघा, गुटू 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 खाणार. दाजी
नाही बा, मी आता भाकर खाणार आहे, मी काही खात नाही. ते खाल्लं की मला काय होतंय, जेवाय येत नाही. एकतर आपल्याला नाही चहाची दुधाची सवय, ओनली वन जेवण लागतंय.
जेवण लागतंय दिवस उगवायला. आज लय जीव खाल्ला, उठलंच नाही तर मी आपण उठवलं नाही, माझे मी सगळं काम केलं बघा.
असू दे हो, एखाद दिवशी तर सुख पाहिजे का नको?
ह्यांना एका दिवशी तर म्हणतात, मला एका दिवशी सुद्धा सुख नाही ह्या हाताला आणि त्या तव्याला आणि त्या परातीला.
दररोज असं म्हणलं
रोजच आहे बांधल्या कोळीनं, एक दिवशी सुद्धा सुटका नाही ह्यात. एका दिवशी जरा उशीर झाली की म्हणते ती, अगं भुका लागले त्या काय करते का नाही, बाहेरच काम करत बसली, घरातलं कावा करायची.
तर जाऊ द्या मित्रांनो, आपण काय करू माहिती आहे, बांधल्या कोळीला एक दिवस रजा टाकूया, सुट्टी देऊया. आता एकोणतीस तीस तारखेला का नाही एक मस्तपैकी बाहेर कुठं तर ट्रिप काढतो, जाऊ चौघं पण बाहेर, मस्तपैकी जेवण फेवण करून एन्जॉय करून सकाळी जायचं ते संध्याकाळी जायचं. गोराचं बी त्या दिवशी टेन्शन घ्यायचं नाही,
गुरांना काय सोडायची काय गुरु कुठं?
कुठं सोडायचं तिथं सोडायची, पण मस्तपैकी सेलिब्रेशन करून यायचं एक दिवस.
आ कशाचं सेलिब्रेशन? आपल्या गरीबाला सेलिब्रेशन आलंय होय मित्रांनो. चला कुठं जायचं आहे, त्याच्यापेक्षा देवधराम करायचं नाही, कशाची अपेक्षा करायची. ही नुसतं मोठं बोलते ते, लिंबाच्या झाडावर चढवून आपल्याला बसवते ते, ती लिंबाच्या झाडावर पण बसाय ना आणि हरभऱ्याच्या झाडावर पण बसाय ना.
मोठं बोलणं नाही, मोठं बोलणं नाही, मोठं बोलत नाही. पोरं म्हणले ती मस्तपैकी दम बिर्याणी खायची, त्यामुळे कुठं तर बाहेर जायचं, जिथं चांगली भेटल तिथं आपण ॲड्रेस तसलं म्हणजे हुडकायचं हॉटेल फिटेल आणि जायचं.
बर अव त्याला लागती गाडी, आपल्या गाडीवर बसत तर डागा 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 होतंय, आणि कुठं जायचं चौघांनी?
मग ह्याच गाडीवर बसायचं ना. आता चौघं बसायचं म्हणल्यावर जागा कमी पडते, मग ह्या गाडीवर बसलं की बरोबर जागा होती.
हा बघा कसं बोलते, म्हणजे ह्यांना काय न्यायचं नाही, नुसतं मोठी आशा दाखवत्यात.
नाही नाही, नेणार नेणार म्हणजे नेणार.
काय न्यायचंय तुम्ही?
फक्त कसं आहे, ह्या गाडीवर असा आपटून आपटून का नाही जागा कमी पडते, ती जागा होती, फेसोफेस माणूस बसतोय.
आणि खाल्लेलं पण बसताय, खाल्लेलं पण जिरतय घरी येस तर. घरी येऊन शिना अजून भाकरीन घालून मला करावं लागेल, भुका लागले त्या बाया कर म्हणतेली. काय सांगायचं, गाडी नाही मित्रांनो आपल्याला. हाय गाडी कधी दाद्याच्या जन्माला घेतलेली गाडी हाय, तेव्हापासनं चालू आहे.
असं ना का कशी का असं ना हाय लक्ष्मी साथ देते म्हणती का, ही गाडी अशीच करती ती गाडी अशी. आई इतके दिवस तिनं नेलं आणलं अडचणी या काळात सांभाळलं त्याचं काय नाही.
साथ दिलाय मी नाही म्हणत नाही, पण तिचं पण काम आलंय त्यामुळं तसं होतंय.
हा
म्हणून शिना मी स्वतः बघा गाडी घेणार आहे ह्यांना, ती पण माझ्या शर्टाच्या जीवावर पाठबोकड आहे, चांगलं सांभाळलं, गुटगुटीत झाली ती या सांभाळून शिना काय येत्याला तेवढं घालून शिना आपण काय पदरनं अजून उचलून इकडं तिकडं घालून शिना एक गाडी रगील पिकी घ्यायची आहे. कारण की आपली लेकरं पण आता बराबरीला आली ती, कुठं बाहेर जायचं म्हणलं हे तर ह्या गाडीवर नाही मेळ लागत. पंढरपूरला साधं जायचं म्हणलं तर आपली गाडी जात नाही, मग आपल्याला गाडी पाहिजे ना. रोज उठून कुणाला मागता गाडी सांगा, आणि कोण देतं जे त्याला गाडी लागती, म्हणून ह्यांच्या मागं लागली या आपली एक गाडी चांगली घेऊ, त्याला पण पैसे पाणी लागते, तर कशा कशाला पैसा तर करायला सांगा. सारखं वरडते तर तुला लय अपेक्षा आहे म्हणते, तर तुला हे दुसऱ्याचं बघून शिना तुला पण वाटतंय असं असावं, तर तसं काय नसतं व. आपली आपली वस्तू आपल्यापाशी असली ना कुणाला मागायची गरज नाही. जा दे मित्रांनो, ही आपली गरिबी अशीच आपल्या संग राहणार आहे, कधी ना कधी दिवस बदलतील का असंच राहतंय तर वे.
आमचं इकडे डोळं रडायला लागलं पण या धोरण काय करू आता.
मग ती मी मागाशी रडत होती, आता रडू दे की ह्यांना काय होतंय रडल्यानंतर. आ भाकरी ही केलं कालवण केलं बघा, मग ही कढई ठेवली आहे. जेवण करून शिना गुरं पाणी पाजली की शिळीला काय तर आणलं, म्हशीला पाणी पाजलं की काम झालं इळाचं.
हिचं येळाचं काम झालं पण आमची दिवसाची सुरुवातच आज निवांत झाली, त्यामुळं काही टेन्शनच नाही बघा.
असू द्या की माझ्या जीवावर तर बसून एका दिवशी खावा. आ का नका खायला
तर बघा अजून आपल्याला एक शिळी घ्यायची आहे बरं का.
शिळी हाय तीच सांभाळायला होत नाही, माझ्या जीवाला फास लावती तिनं अजून एक आणून ठेवा.
हां काय नाही या शिळीला दूध कमी आहे तर त्या करडांना एका गाईचं दूध पाजायचं चालू आहे बघा.
बंड्या इकडे, बंड्या तेव का तेव का बंड्या ये
तेव्हा त्याला बाटली सवय आहे, लगे हाक मारूस तर एका मागे एक कशी वाट काढली बघा तेव्हा आलीच.
हाय का तेव का आली बघा. बंड्या एका महिन्याचा आहे पाटरू बोकाड, ही एकच महिना झालाय पाट बोकाड.
कशी आहे ती बघा आपली खोंड दोन, एक नंबर माल आहे.
कसं आहे जोड. मग ह्या ह्याच्या जीवावर बोलती बरं का गाडीचं, दुसऱ्या कशाचे नाही आपल्याला येणं फिरणं, फक्त ह्याचं हा येणं, ह्याच्या जीवावर मी ह्यांना म्हणते गाडी घ्यायची, ह्यांनी म्हणते पाटरुई काय नका शेळी करायची आहे चांगली.
अहो दोन शेळ्या दणक्याबाज असले म्हणजे कसं बी आपलं घर चालतंय हो. वर्षाकाठी काय हिला नवीन जुनं करायचं म्हणलं तर हिजेला पैसा उभा राहतोय.